छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित छावा सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित झाला आणि त्यावरून वाद निर्माण झाला. छत्रपती संभाजीराजे लेझिम नृत्य करताना अनेकांना रुचलेले नाहीयेत. त्यावरून राज्यभरातून नाराजी व्यक्त झाल्यावर अखेर दिग्दर्शकानं वादग्रस्त दृश्यांना कात्री लावायचा निर्णय घेतला. नेमकं काय आहे हा वाद, पाहूया.
छावाच्या त्या दृश्यांना लागणार कात्री. लेझिम नृत्याच्या वादाचं दृश्य हटवणार. छावाच्या दिग्दर्शकांची वादग्रस्त दृश्यांवर माघार. हे दृश्य आता मूळ छावा सिनेमात तुम्हाला दिसणार नाही, कारण छावाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी छावा सिनेमातून छत्रपती संभाजी राजे आणि येसुबाई यांचं लेझिम नृत्य करतानाची दृश्य हटवण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे छावा सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यापासून सुरू झालेला वाद आता शमेल अशी चिन्ह आहेत.
पिक्चर बनवताना तो एक दृष्टिकोन होता की जर महाराज लेझिम का खेळले नसतील कधी, हा एक प्रश्न नेहमी उभा राहतो. 20 वर्षाचे ते होते त्यावेळेस, जेव्हा महाराजांनी बुऱ्हाणपूरवर हल्ला केला, बुऱ्हाणपूर जिंकलं आणि जेव्हा रायगडावर आले तेव्हा एक 20 वर्षाचा राजा खेळलाही असेल, म्हणजे त्याच्यात गैर काय असं मला वाटतं. पण जर लोकांच्या शिवप्रेमींच्या भावना दुखावत असतील तर तो लेझिम हा प्रकार चित्रपटापेक्षा मोठा नाहीये, महाराजांपेक्षा मोठा नाही आणि तो आम्ही नक्की डिलीट करू.
छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित सिनेमा छावाची हवा आधीपासूनच होती. त्याचा ट्रेलर प्रदर्शित झाला. यात विकी कौशल, अक्षय खन्नाच्या अभिनय कौशल्याचं अनेकांनी कौतुक केलं. मात्र छत्रपती संभाजीराजे हातात लेझिम घेऊन पत्नी येसुबाईंसोबत नृत्य करतानाचा दृश्य अनेकांना खटकलं आणि त्यावरूनच वादाची ठिणगी पडली. साताऱ्याच्या छत्रपती उदयनराजे भोसलेंनी दिग्दर्शकांना फोन करून वादग्रस्त दृश्य हटवण्याची मागणी केली. अनेक नेते मंडळींनीही छावा सिनेमातील या नृत्यावर आक्षेप घेतला.
जे आमची ओळख आहे ती ओळख अगर तुम्ही कलेच्या माध्यमातून अगर लोकांच्या समोर आणत असाल तर त्याला कोणीही विरोध करण्याचं कारण नाही. पण तुम्ही काय दाखवताय, कोणाबद्दल दाखवताय आणि कसं दाखवताय यावर पण थोडा निर्मात्यांनी विचार करायला पाहिजे. एवढा म्हणजे मोठा योद्धा, ज्याच्यामुळे आज आम्ही सगळेजण श्वास घेतोय, त्यांना तुम्ही प्रेझेंट करत असण्याच्या अगोदर थोडा जरा विचारपूर्वक अगर प्रेझेंट केलं तर अशा पद्धतीची आजूबाजू भांडी वाजणार नाहीत.
छावाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनीही आज मुंबईतल्या शिवतीर्थ बंगल्यावर जाऊन मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली. राज ठाकरेंनी केलेल्या सूचनानंतर त्यांनी वादग्रस्त दृश्य हटवण्याचं जाहीर केलं. तसंच छावा चित्रपटाचं 29 जानेवारीला मुंबईत स्पेशल स्क्रीनिंग ठेवण्यात आलंय. सिनेमात अजून काही चुका झाल्या आहेत का हे लक्षात आणून देण्यासाठी इतिहास अभ्यासकांसाठी हे स्क्रीनिंग चित्रपट निर्मात्यांनी ठेवलंय.
माझं दिग्दर्शकांशी देखील बोलणं झालं नाही, माझं निर्मात्यांशी देखील बोलणं झालं नाही, माझं छत्रपती उदयनराजेंशी बोलणं झालं, माझं संभाजीराजेंशी बोलणं झालं आणि त्या मताशी आम्ही सहमत एवढ्यासाठीच आहोत की निर्मात्यावर कोणी आक्षेप घेतलेला नाही किंवा दिग्दर्शकावर कोणी आक्षेप घेतलेला नाही. नजर चुकीनं अशा पद्धतीचा सीन अनावधानानं जर आला असेल तर तो डिलीट करावा ही सगळ्यांची भूमिका आहे आणि त्या मताशी आम्ही सहमत आहोत.
छावा चित्रपटातून छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास, त्यांनी मराठा साम्राज्यासाठी सोसलेले हाल, केलेला त्याग संपूर्ण जगापर्यंत पोहोचणार आहे. त्या सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली छत्रपतींना पारंपरिक लेझिम नृत्यानिमित्त का होईना मात्र नृत्य करताना दाखवणं हे कोणत्याही शिवप्रेमी संभाजी प्रेमींना रुचणारं नव्हतंच. त्यामुळे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांनी तातडीनं ते दृश्य हटवण्याचा घेतलेला निर्णय स्वागतार्हच म्हणावा लागेल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.